जर तुम्हाला नाश्त्याकरिता किंवा मुलांच्या आवडीचा एखादा वेगळा पदार्थ बनवायचा असेल तर तुम्ही आजची ही स्पॅगेटीची रेसिपी नक्की ट्राय करून बघू शकता, कारण यामध्ये मी भरपूर साऱ्या भाज्यांचा वापर करणार आहे. स्पॅगेटी देखील गव्हाची असल्यामुळे पौष्टिकही आहेच, खूपच झटपट बनते आणि महत्त्वाचं म्हणजे जर तुम्ही कुठे बाहेरगावी फिरायला जात असाल, अशा वेळेला तुम्हाला घरगुती जेवण बनवायचं असेल तर तुम्ही गॅसशिवाय किंवा पातेल्यांशिवाय, भांड्यांशिवाय देखील आजचा हा पदार्थ नक्कीच बनवून खाऊ शकता. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूयात.
नमस्कार, मी तेजश्री खाद्य प्रेमी या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप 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 मनापासून स्वागत करते. सध्याला मुलांना उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागतायत आणि आपण देखील बाहेर फिरायला जातोच. अशा वेळेला आपल्याकडे तर काही काही गॅस वगैरे या पद्धतीचे साहित्य नसतात आणि आपल्याला तर कुकिंग करायचं असतं, घरगुती पदार्थ खावेसे वाटतात. यासाठीच मी अजिबात गॅसचा वापर न करता आणि अतिशय पौष्टिक अशी मुलांकरिता त्यासोबत मोठ्या माणसांकरिता देखील तोंडाची लज्जत वाढवणारी पौष्टिक रेसिपी शेअर करतेय. चला तर मग लगेच या रेसिपीला सुरुवात करूयात. रेसिपी बनवण्याकरिता मी आज अगारोचं स्टीमर म्हणजेच याला तुम्ही कुकर देखील म्हणू शकता, मल्टीपर्पज कुकर आहे, खूपच फायदेशीर आहे.
हे कुकर इलेक्ट्रॉनिक असल्यामुळे तुम्ही कुठेही याला घेऊन जाऊ शकता. यामध्ये आपल्याला अशा पद्धतीची एक झाकणी मिळते, त्यासोबत अंडे उकडवायचे असल्यास अंड्यांचं स्टँड मिळतं. स्टीमर पण आहे ज्यामध्ये तुम्ही अळूवडी, मोमोज किंवा इतरही पदार्थ वाफवू शकता. हे ट्रे देखील दिलंय, यामध्ये तुम्ही ढोकळा वगैरे असे पदार्थ बनवू शकता. स्टँडही आहेत आणि या कुकरला आतून स्टीलची बॉडी असल्यामुळे अगदी आपण पदार्थांना फोडणी देखील देऊ शकतो. इलेक्ट्रिक मेन स्विच आहे, बटन आहे ज्यामुळे आपण व्हॉल्यूम कमी अधिक करू शकतो. 360 डिग्रीमध्ये गोल गोल फिरतं, ज्यामुळे वापरणं देखील सोपं आहे. आता आपण लगेच स्पॅगेटी बनवूयात. त्याकरिता या कुकरमध्ये 200 ते 250 ml पाणी टाकलंय. आता या केशरी कलरच्या बटनाने कुकर चालू करूयात. या बटनाच्या मदतीने तुम्ही स्पीड मेंटेन करू शकता. आता यावर झाकण ठेवून पाणी गरम करून घेऊ. तर बघा, अगदी 1 ते 1.5 मिनिटामध्ये आपलं पाणी छान असं गरम झालेलं आहे. झाकण खोलते. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकूयात. आजची ही स्पॅगेटी मी 3 ते 4 व्यक्तींकरिता बनवते, त्याकरिता अर्धा ते पाऊण चमचा मीठ घातलं, चमचाभर तेलही घातलं, ज्यामुळे स्पॅगेटी एकमेकांना चिकटणार नाही. तर आज मी disano कंपनीची स्पॅगेटी वापरते, कारण ही स्पॅगेटी आहे होल व्हीट म्हणजेच गव्हाच्या पिठापासून बनलेली. यामध्ये भरपूर सारं प्रोटीन आहे, झिरो कोलेस्ट्रॉल आहे आणि महत्त्वाचं म्हणजे यामध्ये कोणत्याही प्रकारच्या ट्रान्सफॅटचा वापर केलेला नाही आहे. मी घेतलेलं पाऊच हे 500 ग्रॅमचं आहे. यामध्ये 4 ते 5 व्यक्तींची स्पॅगेटी अगदी आरामशीर तयार होते. आता ही स्पॅगेटी आपण पहिले शिजवून घेऊयात. त्याकरिता गरम झालेल्या पाण्यामध्ये सुरुवातीला ही अशाच पद्धतीने उभी ठेवून दिली. जसजशी ही शिजत जाईल ना तसतशी ती थोडीशी सॉफ्ट होत चालते आणि त्यावेळेला आपण ही या पद्धतीने पाण्यामध्ये लोटत चालायची. यामुळे आपली स्पॅगेटी लांब लांब आकारामध्ये तयार होते.
जी लहान मुलांनाच नाही तर मोठ्यांनाही खायला फारच आवडते. पण जर तुम्हाला त्या पद्धतीने नको असेल तर तुम्ही या स्पेगेटीचे तुकडे देखील करून उकळवून घेऊ शकता. बघा, काही वेळानंतर पूर्ण स्पेगेटी या पद्धतीने सॉफ्ट झाली आहे. ही तयार होण्याकरिता आपल्याला फक्त 8 मिनिट लागतात. अगदी आपल्याला 70 ते 80% ही शिजवून घ्यायची आहे. हे स्पेगेटी बनवण्याकरिता तुमच्याकडे जर या पद्धतीचं कुकर नसेल तर रेग्युलरली गॅसवर कढाईमध्ये देखील ही तुम्ही बनवून खाऊ शकता. काही वेळानंतर आता एक स्पेगेटी मी तुम्हाला दाबून दाखवतीये. बघा, एकदम छान अशी सॉफ्ट झाली आहे, मऊ लुसलुशीत झाली आहे. तोडून दाखवते, बघा पटकन तुटली जातीये. इतपतच आपल्याला ही शिजवून घ्यायची आहे. आता या कुकरचा स्विच ऑफ करते आणि ही स्पेगेटी एखाद्या चाळणीमध्ये काढून घेते, ज्यामुळे यातील एक्स्ट्राचं पाणी खाली निथळून जाईल. आपल्याला फक्त मऊसूत आणि लांब सडक स्पेगेटी मिळेल. आता आपण फोडणीची तयारी करतोय, त्याकरिता पुन्हा एकदा कुकरमध्ये 2 ते 3 चमचे तेल टाकते. तेल तुम्ही कोणतंही वापरू शकता. तेल हलकं गरम झालं लगेच टाकूयात एक उभी चिरलेली हिरवी मिरची. मी ही स्पेगेटी लहान मुलांकरिता बनवते, त्यामुळे थोडीशी फिक्कीच ठेवणार आहे. सोबतच 1 चमचा बारीक चिरलेला लसूण आणि बारीक चिरलेलं अद्रक. तीनही साहित्य हलकंसं तेलामध्ये परतवून घेऊ, ज्यामुळे लसणाचा अद्रकचा फ्लेवर आपल्या या स्पेगेटीला अगदी व्यवस्थित उतरेल. आता घालूयात 1 वाटी बारीक आणि पातळ आकारामध्ये चिरलेला उभा कांदा. हा आपल्याला फक्त थोडासा सॉफ्ट करून घ्यायचा आहे. यामध्ये आपण जेवढ्या काही भाज्या घालतोय ना त्या अगदी अर्धवटच शिजवून घालायच्या आहेत. कांदा मात्र इतर भाज्यांपेक्षा अगदी एखादा टक्का एक्स्ट्रा शिजवला तरी देखील चालणार आहे. आता घेतलाय अर्धा वाटी लांब आकारामध्ये चिरून घेतलेला कोबी, 1 वाटी गाजर आणि 1 वाटी शिमला मिरची. संपूर्ण साहित्य मी लांब लांब आणि उभ्या आकारात कट करून घेतले होते. आता हे देखील तेलामध्ये छान असे अगदी हलकेसे टॉस करून घेऊयात, फ्राय करून घेऊयात, ज्यामुळे यामध्ये अगदी हलकासा कच्चेपणा राहील. त्यामुळे स्पेगेटी खात असताना भाज्यांचा थोडासा क्रंचनेस टिकून राहील, जे खाताना जास्त छान लागेल. अगदी हलक्याशा भाज्या परतवून झाल्यानंतर यामध्ये टाकूयात चवीनुसार मीठ. स्पेगेटी उकळवत असताना आपण त्यामध्ये मीठ घातलं होतं हे देखील लक्षात ठेवा आणि सॉसेसमध्ये देखील थोड्याफार प्रमाणामध्ये मीठ हे असतंच. यासोबत घालूयात 2 चमचे टोमॅटो केचप, 2 चमचे सोया सॉस आणि 2 चमचे शेजवान चटणी. याऐवजी तुम्ही रेड चिली सॉस देखील यामध्ये वापरू शकता. या वेगवेगळ्या प्रकारच्या सॉसेसचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिकही करू शकता. आणि जर तुम्हाला या पद्धतीचे सॉस वापरायचे नसेल तर यामध्ये तुम्ही थोडीशी टोमॅटोची प्युरी आणि चिमूटभर साखर देखील वापरू शकता, ज्यामुळे याची टेस्ट आणखी जास्त परफेक्ट येते आणि पौष्टिकही होते. जरा वेळातच आपली ही स्पेगेटी बघा काय मस्त मोकळी सुटसुटीत तयार झाली आहे. आता मी या ठिकाणी अगदी भरभर प्रोसेस करते म्हणून ही मोकळी सुटसुटीतच आहे. पण जर तुम्हाला जास्त वेळ लागणार असेल किंवा स्पेगेटी पास्ता एकमेकांना चिकटला असेल तर तो तुम्ही थंड पाण्यामध्ये धुवून घेऊ शकता, ज्यामुळे यातील पूर्णतः स्टार्च निघून जाईल आणि मोकळी सुटसुटीत स्पेगेटी तयार होईल. संपूर्ण स्पेगेटी या फोडणीमध्ये घातली. आता अगदी हलक्या हाताने हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. या पद्धतीने 2 चमच्यांच्या मदतीने मिक्स करा किंवा एकाच चमच्याने तुम्हाला जे सोयीस्कर वाटेल तसं तुम्ही हे मिक्स करून घेऊ शकता. तर बघा आपल्या या स्पेगेटी पास्ताला काय मस्त असा रंग आलेला आहे. अगदी 10 ते 12 मिनिटांमध्ये संपूर्ण स्पेगेटी म्हणजेच नूडल्स तयार होतात. झटपट तर बनताच, पण जास्त काही भांड्यांचाही फापट पसारा होत नाही. आता हे स्पेगेटी अति जास्त प्रमाणात खाताना ड्राय लागू नये याकरिता यामध्ये अगदी थोडंसं स्पेगेटी शिजवलेलंच पाणी होतं ना ते टाकूयात. यामुळे आपल्या या स्पेगेटीला जास्त छान अशी टेस्ट येईल. पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊ. बऱ्याचदा ना आपल्याला अशा पद्धतीचे पदार्थ खावेसे वाटतात, पण त्याकरिता आपण पहिले हॉटेलला जातो. पण यानंतर असं अजिबात होणार नाहीये. तुम्ही अगदी कमी किमतीमध्ये भरपूर सारे नूडल्स म्हणजे स्पेगेटी घरच्या घरी बनवून खाऊ शकता. अगदी स्वस्तात मस्त बनतात, त्याहूनही जास्त पौष्टिक देखील आपण बनवू शकतो. तर अगदी 10 ते 12 मिनिटांमध्ये तयार झालेली स्पेगेटी आपली तयार झाली आहे. गरमागरम सर्व करूयात. खूपच मस्त मऊ लुसलुशीत झाली आहे, अजिबात ड्राय नाही आहे. भरपूर साऱ्या भाज्या वापरलेल्या असल्यामुळे नक्कीच पौष्टिकही आहे. त्यामुळे आजची ही रेसिपी तुम्ही घरी एकदा तरी नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला जर या प्रकारचा आगारो कंपनीचा इलेक्ट्रिक कुकर मागवायचा असेल, ही पौष्टिक गव्हाची स्पेगेटी मागवायची असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक देत आहे, त्यावर क्लिक करून तुम्ही नक्कीच परचेस करू शकता. तर तुम्हाला आजची रेस्टॉरंट स्टाईल थोडीशी वेगळी तोंडाची चव वाढवणारी लहान मुलांची आवडती रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा एकदा भेटूयात तुमच्याच आवडत्या छानशा नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.